नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस गळंगे. पाहिलं गेलं तर मी सनेजच्या माध्यमातून आज पेडगाव या ठिकाणी आलो आहे. तर आपल्या ऑर्गॅनिक प्रोडक्टचा एकदम जबरदस्त रिझल्ट आज पेडगावमध्ये आला आहे. तर तो काय रिझल्ट आला आहे तर आपण तो शेतकऱ्याकडूनच ऐकू. नमस्कार सर, नाव काय तुमचं?
नमस्कार. विशाल पेडकर.
तर आपले सनेजचे प्रोडक्ट्स वापरून तुमच्या कपाशीला काय रिझल्ट आला?
कपाशीला रिझल्ट म्हणजे असं आहे की ज्यावेळेस कपाशी लहान होती त्यावेळेस पिवळी पडली होती, त्यावेळेस मग हे आपण सोडलं प्रोडक्ट, त्यावेळेस कपाशीची हाईट पण वाढली, काळोखी आली आणि पानाची रुंदी बी एकदम व्यवस्थित झाली, चांगलं झालं व्यवस्थित.
मग तुमचं शेतकऱ्यांना काय सांगणं असेल?
शेतकऱ्याला एवढं चांगलं चांगलं प्रोडक्ट आहे, वापरू शकता आणि ऑर्गॅनिक आहे, काही दुसरा विषय नाही प्रोडक्टचा कपाशी.
बघा मित्रांनो, तर सरांनी प्रोडक्ट्स कोणते वापरले तर पाहिलं गेलं तर आपल्या कंपनीचं सनगार्ड आणि हे सॉईल केअर, तर ह्या दोनच प्रोडक्टवर सरांना खूप छान रिझल्ट आलाय. कशावर आलाय तर कपाशीवर आलाय. तर अशाच प्रकारे तुम्ही माहिती ऐकण्यासाठी माझा नंबर आहे 8530884200. धन्यवाद.